नमस्कार, मी रेश्मा. तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मी आता वांग्याचं भरीत करणार आहे मुलाला डब्यासाठी. एका मुलाला आधी करून दिलं होतं, पण दुसरा म्हणला मला पण भरीतच न्यायचं आहे. म्हणल्यावर आणखीन मग मी 2 वांगे भाजत आहे गॅसवर आणि ते अशा प्रकारे सोलून घेत आहे. आणि ह्याचं भरीत भाजून मस्त वांगं भाजू दिलं की छान होतं भरीत. फक्त वांगं कवळं असावं लागतं. आणि त्याचं पूर्ण वरचं सगळं काळं काळं टरकल काढून घ्यायचं आणि मधला मधला गर काढून घ्यायचा. मध्ये तो वांगं खराब आहे का बघायचं फोडून पूर्ण, आणि छान असेल तरच घ्यायचं. आणि त्याला त्यात मीठ टाकायचं थोडंसं आणि चटणी टाकायची. आपल्याला लागेल तशी चटणी टाकायची, मी जरा जास्त टाकत आहे. आणि तेल टाकायचं थोडंसं आणि ते मॅश करून घ्यायचं. मी हातानंच करत आहे कारण ते व्यवस्थित फुटलं जात नाही चमच्याने, म्हणून हातानंच चुरत आहे. आणि मग ते एकजीव होतं, मस्त मिसळतं मीठ आणि तिखट, आणि कुठं तिखट आणि कुठं सपक लागत नाही, एकसारखं लागतं. ह्या प्रकारे मी वांग्याचं भरीत केलं आहे. आता मी राहिलेल्याचा चपात्या करून घेत आहे. मुलांना डबे दिलेत. मुलं आपला एकाचा लवकर टाईम असतो आणि एकाचा उशिरा असतो, त्यामुळं मागं पुढे जातात. आणि आता लहान मुलगा जाणार आहे आणि आता मी राहिलेला स्वयंपाक करून घेणार आहे. या प्रकारे मी आता चपात्या लाटत आहे. आपलं रोजचं रुटीन सेमच असतं, काही फरक नसतो रोजच्या रुटीनमध्ये, थोडा पण बदल नसतो. प्रत्येक महिलांचं तसंच असतं की रोज उठायचं, रोजचं ठरलेली कामं करायची, मुलांचे डबे करायचे, घर आवरायचं, सगळं सेमच असतं. काही असा आयुष्यात थोडासा बदल नसतो आणि तो आपण घडवून आणावा लागतो. आपले छंद जोपासावे लागतात आणि काहीतरी आपल्या अंगात असलेल्या कला जोपासाव्या लागतात. मग आपल्याला पण स्वतःला थोडासा वेळ द्यावा लागतो. आपलं मन कुठंतरी रमेल अशा गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे आपल्याला पण एक प्रकारे आपल्या रुटीनमध्ये थोडा फरक पडल्यासारखं वाटतो, बोरिंग वाटत नाही आणि तेच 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 रोजचं आयुष्य आहे असं वाटत नाही. आपल्याकडलं लक्ष द्यायला कुणाला वेळ नसतो, पण आपल्याला सगळ्यांकडे लक्ष द्यावंच लागतं, सगळ्यांचं बघावंच लागतं, सगळ्यांचा टायमिंग व्यवस्थित ठेवावाच लागतो मॅनेज करून. त्यांच्या टायमाला त्यांना सगळ्या गोष्टी जागेवर द्याव्याच लागतात. आणि एकदा सगळे बाहेर गेले की मग काही नाही, आपला वेळ रिकामा राहतो.
म्हणून आपण काहीतरी स्वतःसाठी रिकाम्या वेळात केलं पाहिजे, स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वतःच्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. आपण नीट राहिलो तर आपलं कुटुंब नीट राहतं, आपण निरोगी राहिलो तर आपलं कुटुंब पण निरोगी राहतं. आणि आता माझा स्वयंपाक झाला आहे आणि ही दुपारची वेळ आहे. मी जेवण हे करून आता कस्टमरचा एक ब्लाऊज आलेला होता आणि ते अचानक आले, शिवून झाला आहे का म्हणून विचारलं. मग मी म्हणलं आता त्यांचा ब्लाऊज आधी शिवून द्यावा म्हणून ब्लाऊज शिवायला बसले आहे. आणि हा कटोरीचा ब्लाऊज आहे, मी तो ब्लाऊज शिवून घेत आहे. आणि बिना अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं तो पटकन शिवला जातो, त्याचं काय एवढं हे नसतं. माझ्या मशनीला काय मोटर हे नाही, बिना मोटरीचीच मशीन आहे, पण चांगली स्मूथ चालते, व्यवस्थित काही जड जात नाही, काही नाही, त्यामुळं काही त्रास जास्त होत नाही मशीन चालवताना. असं आपला दुपारचा वेळ रिकामा जाण्यापेक्षा असं थोडंसं काही केलं म्हणजे बरं वाटतं. आणि आपलं स्वतःचे पण ब्लाऊज शिवणं म्हणा, आलेला कस्टमरचं एखाद दुसरं शिवणं म्हणा, बरं वाटतं, नवीन काहीतरी शिकायला मिळतं, आपला पण वेळ जातो, विरंगुळा होतो. म्हणून मी हे ब्लाऊज शिवत आहे. आणि ह्याचं कसं असतं, ह्या पट्ट्या जोडा, त्या पट्ट्या जोडा, त्यामुळं जास्त वेळ तर पट्ट्या जोडण्यातच जातो आणि शिवण्यातच जातो. पण होतं मग केल्यावर, एकदा बसल्यावर पटपट होतं, जास्त असं काही वेळ लागत नाही. आणि माझं असं रोजचं असं काही हे शिवणकाम करतेच असं काही नाही, रोजचं ठरलेलंच नसतं. पण आलं कस्टमरचं किंवा माझं किंवा दुसऱ्यांचे तर मग शिवते मी, पण असं रेग्युलर असं काही नसतं. काहीतरी थोडं शिकलं म्हणजे आपल्या स्वतःसाठी आणि दुसऱ्यांसाठी पण ते कामाला येतं, वाया जात नाही शिकलेली गोष्ट कधी पण. आणि मी असं व्यवस्थित हे पाठीचा भाग टक्स मारून घेत आहे पाठीवरच्या भागाला. आणि अशा मी हे छोट्या छोट्या गोष्टी करते आधी. आणि आता हे संध्याकाळची वेळ आहे म्हणून दिवाबत्ती करायला उठले आणि दिवा लावत आहे मी. आणि दिवा लावून आता परत आपल्याला संध्याकाळचं रुटीन चालू होतं, म्हणून देवाला दिवा लावून, तुळशीत दिवा लावून घ्यायचा आणि मग आपलं संध्याकाळची दिनचर्या चालू करायची. संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात होते नंतर. आणि ह्या प्रकारे मी तुळशीत दिवा लावला आहे.
इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. धन्यवाद.